चहा म्हटलं की कोणाला नाही आवडत. आपल्या दिवसाची सुरुवात होते ती मस्त अशा कडकडीत चहाने. चहा पिलं की कसं असं ताजं तम फ्रेश वाटतं. त्यासाठी मी इथे एक खास मसाला तयार केलेला आहे. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर करून चहा बनवते. तर तो चहा खराब होऊ नये किंवा गूळ टाकल्यामुळे चहा हा फुटतो, तर तो चहा फुटू नये यासाठी मी इथे काही टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेले आहेत. यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये वीस ते पंचवीस हिरवी विलायची, दोन मोठ्या विलायच्या, एक इंच दालचिनीचा तुकडा, दहा ते पंधरा लवंगा, दहा ते पंधरा काळी मिरी, एक चमचा बडीशोप मस्त असं भाजून घेऊयात. लक्षात राहू द्या, आपण पॅन हे खूप जास्त गरम नसतानाच हे मसाला इथे भाजायचा आहे. लक्षात राहू द्या, मसाला हा आपल्याला खूप जास्त भाजायचा नाही आहे. बघा इथे विलायचीचा बडीशोपचा कलर हा बदलता कामा नये. जेवढं जास्त आपण हलकं असं मसाला भाजू तेवढं फ्लेवर हे उठून येतील. अशा पद्धतीने आपण हे मसाला भाजून घेतलेला आहे आणि आपण याला आता साईडला थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. इथे मी सुंठ घेतलेली आहे. सुंठ पावडर घेतली तरीही चालेल. जायफळ, जायफळमुळे चव ही छान येते. तुळशीचे पानं मी इथे सुकलेले घेतलेले आहे. तुम्ही ओले जरी घेतले ना या पद्धतीने भाजून घेतले तरीही चालतील. सुंठ ही बघा इथे आपली व्यवस्थित भाजली गेलेली आहे. मसाला हा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि त्यानंतर ना आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. लक्षात राहू द्या, पूर्णपणे मसाला हा थंड झाला की मस्त अशी त्याची पावडर पडते. बघा किती छान अशी इथे पावडर झालेली आहे ती. हा मसाला तुम्ही जवळजवळ सहा महिने अशा काचेच्या भरणीमध्ये स स्टोअर करून ठेवू शकता. अशा पद्धतीने एक टिश्यू पेपर लावायचा आणि त्याच्यानंतरनं झाकण लावायचं, जेणेकरून मसाल्याचा वास हा जाणार नाही. ज्या वेळेस आपण हा मसाला टाकून चहा बनवू त्यावेळेस मस्त असा वास आणि चव येईल. तर इथे मी एक कप दूध घेतलेलं आहे. दूध हे लक्षात राहू द्या, रूम टेम्परेचरवरतीच राहावं. मी इथे चार ते पाच कप चहा बनवते, त्यासाठी मी इथं एक दीड कप पाणी घेतलेलं आहे. पाणी हे छान उकळलं की त्यामध्ये अद्रक ही किसून घ्यायची. तुम्ही अद्रक ठेचून घेतली तरीही चालेल. दोन हिरव्या इलायच्या टाकायच्या. चहा पावडर लक्षात राहू द्या, चहा पावडर ही आपल्याला
चांगल्या क्वालिटीची वापरायची
आहे, जेणेकरून चहाला कलर हा छान येतो आणि घट्टसरपणासुद्धा मस्त येईल.
चहा पावडर टाकल्यानंतर ना मस्त अशी पाण्याला उकळी आलेली आहे.
आहे. त्यामध्ये आपण इथे एक कप दूध हे टाकून घेणार आहोत.
या पद्धतीने आपण सतत चहाला हलवलं की चहाची चव ही आणखीनच वाढते आणि चहा हा बॅलन्सिंग राहतो. बघा, मस्त असा कलर आलेला आहे. चहा हा इथे छान उकळलेला आहे तो. आता ह्या उकळलेल्या स्टेजवरतीच आपल्याला करू आपण जो मसाला तयार केलेला होता तो एक चमचा टाकून घेणार आहोत. लक्षात राहू द्या, चहाचा मसाला हा आपल्याला शेवटीच टाकायचा आहे. इथे मी गुळाचा चहा बनवते, त्यामुळे इथे दोन चमचे मी गूळ हा टाकून घेतलेला आहे. लक्षात राहू द्या, गूळ टाकल्यानंतर आपल्याला दहा सेकंद मस्त असं हलवून घ्यायचं आहे चहाला, जेणेकरून आपला चहा हा फुटणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता इथे चहा हा आपल्याला जरासुद्धा फुटलेला नाही येतो. इथे चहा हा चाळून घेऊयात. बघा, मस्त असा दाटसर आपला इथे चहा तयार आहे तो. एक सोडून दोन कप तुम्ही हा मसाल्याचा चहा पिणार ही मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही चहाची रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.